जरांगे पाटलाच्या शिष्टमंडळाचं पोलीस अधीक्षकांना निवेदन. जरांगे पाटलांना झेड प्लस सुरक्षा देण्याची मागणी. ड्रोनद्वारे हेरगिरी करणाऱ्यावर गुन्हा दाखल करावा. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या शिष्टमंडळाने JALNA पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन जरांगे पाटलांना झेड प्लस सुविधा देण्याची मागणी केली आहे. जरांगे राहत असलेल्या घरावर ड्रोनद्वारे टेहळणी झाल्याचा प्रकार समोर आलाय. त्यामुळे या ड्रोनची चौकशी करून टेहळणी करणाऱ्यावर गुन्हा दाखल करावा आणि जरांगे पाटलाच्या सुरक्षेत वाढ करून त्यांना झेड प्लस सुरक्षा पुरवण्यात यावी अशी मागणी जरांगे पाटलाच्या शिष्टमंडळाने केली आहे. असं निवेदन या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षकांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांच्या राहत्या घरी व अंतरवाली सराटी येथे आंदोलनस्थळी रात्री ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून कोणीतरी अज्ञात हेरगिरी करत आहे व पाहता घातपात करण्याच्या उद्देशाने ड्रोनद्वारे पाळत ठेवली जात आहे. या लोकांचा शोध घेऊन कारवाई करण्यासंदर्भात आज जरांगे पाटील यांच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक यांची JALNA येथे भेट घेत मनोज जरांगे पाटील यांना झेड प्लस सुरक्षा पुरवण्याची मागणी केली आहे. यावेळी या शिष्टमंडळाकडून पोलीस अधीक्षक यांना मागणी करण्यात आली आहे की मनोज जरांगे पाटील हे महाराष्ट्रातील अतिमहत्त्वाचे व्यक्तिमत्व असून गेल्या दोन तीन दिवसापासून असे निदर्शनास आले आहे की मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी या ठिकाणी ज्याच्या घरी राहतात त्या ठिकाणीच व आंदोलन स्थळाची वाईट उद्देशाने व घातपात करण्याच्या हेतूने ड्रोनद्वारे हेरगिरी व पाळत ठेवण्याचा प्रकार प्रकर्षाने सर्वांच्या पाहण्यात व निदर्शनात आला आहे. हा प्रकार अतिशय गंभीर असून त्यांच्या दररोजच्या हालचालीवर लक्ष ठेवून वेळ साधण्याचा हा प्रकार असल्याची दाट शक्यता आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हा प्रकार अतिशय गंभीर असून काही घातपाताचा डाव असण्याची शक्यता नाकारता येत नाही. दोन दिवसापासून लाखो समाज बांधव फोन करून व सोशल मीडियातून याविषयी चिंता व रोष व्यक्त करत आहेत. मनोजदादा मराठा समाजाचे मोठे नेतृत्व असल्यामुळे त्यांच्याविषयी सर्व समाज सुरक्षिततेच्या काळजीपोटी भावनिक होत राग व्यक्त करत आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांना तात्काळ झेड सुरक्षा देण्यात यावी अशी मागणी मोठ्या प्रमाणावर करण्यात येत आहे. या मागणीचा विचार तात्काळ व्हावा व या विषयाचे गांभीर्य पोलीस प्रशासनाने समजून घ्यावे. तसेच त्या पाळत ठेवणाऱ्या व्यक्तीचा शोध घेऊन पाटलांना तात्काळ झेड प्लस सुरक्षा देण्याबाबत कारवाई करावी अशी मागणी या शिष्टमंडळाच्या वतीने पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांना करण्यात आली आहे.
काय निवेदन सर?
आज पोलीस अधीक्षक JALNA यांना अखंड मराठा समाजाच्या वतीनं आणि इतरही जाती धर्माच्या गोरगरीब जनतेच्या वतीनं ज्यांची श्रद्धा मनोजदादा जरांगे पाटलावरती आहे अशा सगळ्याच्या वतीनं एक निवेदन देण्यात आलं आहे की गेल्या दोन तीन दिवसापासनं मनोजदादा जरांगे पाटील ज्या आंदोलनस्थळी अंतरवाली सराटीमध्ये बसले आहेत त्या ठिकाणी आणि ते जिथं राहतात त्या ठिकाणी गेल्या दोन तीन दिवसापासनं ड्रोनद्वारे हेरगिरी आणि पाळत ठेवण्याचं काम त्या ठिकाणी केल्या जात आहे असं वारंवार निदर्शनास आलं. काल त्याचा पूर्ण व्हिडिओज, फोटोज वगैरे आम्ही त्या ठिकाणी घेतलेले आहेत आणि या दृष्टिकोनातून त्यांच्या सुरक्षेचा एक मोठा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि पूर्ण स महाराष्ट्रामध्ये एक दादा मोठं नेतृत्व असल्याच्या कारणानं, समाजाचं प्रथम नेतृत्व असल्याच्या कारणानं महाराष्ट्रामध्ये याची पडसाद अत्यंत उग्र त्या ठिकाणी पडतायत. त्या दृष्टिकोनातून त्यांच्या सुरक्षेचं गांभीर्य लक्षात घेता आज एस पी साहेबांना निवेदन दिलं आहे की त्या ड्रोन जे वा हे करतायत त्यांचं शोध घ्यावा आणि त्याचबरोबर त्यांना झेड प्लस सुरक्षा दादांना त्या ठिकाणी देण्यात यावी या संदर्भातलं निवेदन आज दिलं आहे. त्याचा फॉलोअप देखील पुढच्या काळामध्ये घेऊन दादांना सुरक्षा जास्तीत जास्त कशी पुरवता येईल या संदर्भामधलं फॉलोअप आपण त्या ठिकाणी घेणार आहोत.
काय नाव तुमचं?
किशोर आबा मरकड, मनोजदादा जरांगे पाटील समर्थक.
आज पोलीस अधीक्षक JALNA यांना सकल मराठा समाजाच्या वतीनं मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील हे ज्या ठिकाणी आंतरवाली या ठिकाणी त्यांचं आंदोलनस्थळ आहे आणि तिथंच बाजूला त्यांचा मुक्कामही असतो, परंतु काही या दोन तीन दिवसापासून असं सर्व समाजाच्या निदर्शनास येत आहे की त्यांच्यावर कोणी ते पाळत ठेवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी ड्रोन कॅमेऱ्याद्वारे ठेवत आहे ठेवत आहे. म्हणून आज आम्ही पोलीस अधीक्षक यांना सकल मराठा समाजाच्या वतीने निवेदन दिलं आणि याचे परिणाम म्हणजे जर काही घटना दुर्घटना घडल्यास याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील. त्याकरिता शासनाने आणि गृह शाखेने तात्काळ जरांगे पाटील यांना झेड प्लस सुरक्षा देण्याचं देण्यात यावी, तेच निवेदन घेऊन आम्ही आज या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीनं पोलीस अधीक्षक साहेबांना भेटलो.
काय नाव आपलं?
अशोक पडूळ, मराठा क्रांती मोर्चा.